गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेचा धमाका, आंतरराज्य दुचाकी चोरट्यांच्या टोळीचा पर्दाफाश. गोंदिया जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. दुचाकी चोरांनी धुमाकूळ घातलेल्या गोंदिया जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. एकाच वेळी 7 चोरीच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या असून त्या प्रकरणी 3 अट्टल गुन्हेगारांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे या टोळीने महाराष्ट्रासह शेजारील छत्तीसगड राज्यातही आपला हात साफ केला होता. गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात चोरीच्या घटना रोखण्यासाठी LCBचे पथक गस्तीवर असतानाच ही मोठी कारवाई करण्यात आली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेने सापळा रचून धीरज भूषण फुंडे, जयराम सेवईवार आणि योगेंद्र नागपुरे या तिघांना ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवताच या त्रिकुटाने गुन्ह्याची कबुली दिली. सालेकसा, आमगाव, रावणवाडी आणि रामनगर या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 6 गुन्हे आणि छत्तीसगडमधील राजनांदगाव येथील 1 गुन्ह्याची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाने ही धडाकेबाज कामगिरी केली आहे. सध्या तरी या आरोपींना पुढील तपासासाठी सालेकसा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. या टोळीकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.